आज उपोषणाला सहा दिवस झालेत आणि मुख्य मागण्याच आमच्या फक्त दोन आहेत. ते म्हणजे खिल्लारे कुटुंबाचं एस टी डचं प्रमा जे बोगस प्रमाणपत्र आहे ते रद्द करा आणि दुसरा विषय म्हणजे ते रद्द झालं तर सबंध महाराष्ट्राच्या धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा. या दोन मागण्याला घेऊन आमचे दोन उपोषणकर्ते गेली सहा दिवस झाले या ठिकाणी उपोषण करत आहेत. चार दिवस, दोन दिवस असं अनेक वेळा प्रशासनाला आम्ही विनंती केली की बा याची दखल घ्या. आज तगायत कुठल्याही प्रकारचे शासनाने किंवा प्रशासनाने दखल घेतलेली नाही आणि म्हणून याचं लोन आता ग्रामीण भागात गावगाव गल्लीगल्ली वस्त्यावर पोहोचलेलं आहे आणि याचा परिणाम दोन दिवसात, चार दिवसात काय घडेल आम्हाला काही सांगता येत नाही. तरी विधान सभेमध्ये एवढा गदारोळ आहे दुसऱ्या फक्त स्वार्थासाठी आणि आमचा एवढा महत्वाचा एस टीचा फरक प्रश्न असून याच्यावर मात्र कुणी बोलायला तयार नाही. कारण धनगर समाजाचं मत यांना पाहिजे पण त्यांच्यावर कुणी बोलायचं नाही असं हे सगळ्या राज्यकर्त्याचं धोरण आहे. आणि म्हणून आता यांना बाप दाखवा किंवा श्राद्ध घाला या म्हणीप्रमाणे सबंध महाराष्ट्रामध्ये धनगर समाज पेटून उठलेला आहे आणि दोन दिवसात त्याचे परिणाम भोगावे लागतील.